वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्रावण महिना संपायला आला की ओढ लागते ती आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाची. गणेश चतुर्थी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो भगवान गणेशाला समर्पित आहे. दरवर्षी गणेश चतुर्थीला भाविक मोठ्या थाटामाटात आणि भक्तिभावाने गणेशाची पूजा करतात. यावर्षी गणेश चतुर्थीची तारीख सात सप्टेंबर शनिवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. गणेश चतुर्थीची स्थापना वेळ आहे शनिवार सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून एक मिनिटांनी सुरू होईल आणि रविवारी सात सप्टेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजून सदोतीस वाजता समाप्त होईल. याशिवाय मूर्ती स्थापनेचा मुहूर्त सकाळी अकरा वाजून तीन मिनिटांनी सुरू होणार आणि दुपारी एक वाजून चौतीस मिनिटांनी संपणार आहे. म्हणजे एकूण कालावधी आहे दोन तास एकतीस मिनिटे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, गणेश चतुर्थीच्या दिवशी सहा सप्टेंबर रोजी रात्री नऊ वाजून एक मिन मिनिटांनी ते रात्री आठ वाजून सोळा मिनिटापर्यंत चंद्राचे दर्शन टाळण्याचा सल्ला दिला जातो. गणपती प्रतिष्ठापना पूजेसाठी लागणारं साहित्य काय काय लागते ते आपण पाहूया. तर आपल्याकडे पाहिजे शाडू मातीची गणपती मूर्ती, हळद, कुंकू, अक्षता, गुलाल, अष्टगंध, दहा सुपाऱ्या, पाच पाच खारीक, बदाम, हळकुंड, अक्रोड, रेशीम कापड, कापडाची वस्त्रे, दोन जानवी जोड, एक पंचा, तांदूळ, तुळस, बेल, दुर्वा, फुले, पत्री हार, आंब्याच्या डहाळे, दोन नारळ, पाच फळे, पंचवीस विड्याची पाने, कच्चे दूध, दही, शुद्ध तूप, साखर, मध, कलश, ताम्हण, पळी, पंचपात्र, सुटे पैसे, चौरंग, आसन, नैवेद्याची तयारी, समई, वाती, निरांजन, कापूर, हात पुसण्यासाठी फडके, देवाच्या अंग पुसण्यासाठी कापड, कापसाची वात, चार लहान वाट्या, चंदन, दुर्वा. तर गणेश चतुर्थीची पूजा पद्धत कशी आहे, तर आपल्याला सकाळी लवकर उठून प्रातस्नान, संध्या पू पूजा, नित्यविधी करायचा आहे. गणपती मूर्ती ठेवण्याची जागा स्वच्छ करून घ्यायची. पाटावर अक्षता पसरून त्यावर मूर्ती स्थापन करावी आणि श्री परमेश्वर प्रित्यर्थ पार्थिव गणपती पूजन मह करिष्ये असा संकल्प म्हणून पाणी सोडावं. कलश, शंख, घंटा व दीप यांचे.